विधान भवनामध्ये आपण आलेलो आहे. खूपच सुंदर पॅसेज आहे, खूपच सुंदर एरिया आहे. नीलमताईंना आपण भेटण्यासाठी आलेलो आहोत. तर बघू शकता किती सुंदर पॅसेज आहे. विधान भवनाचा परिसर देखील अतिशय सुंदर आहे. इमारत देखील अतिशय सुंदर आहे, अतिशय सुंदर, प्रसन्न करणारी आहे, मनमोहक आहे, मनमोहक आहे. एकंदरीतच मंत्रालय आणि मंत्रालयाचा परिसर दिव्य आणि भव्य आहे, भारावून टाकणार आहे. फक्त जनतेची कामं व्हावीत, लोकाभिमुख प्रशासन आणि लोकाभिमुख सरकार याचा प्रत्यय यावा, प्रत्यय यावा. जनतेची कामं तात्काळ व्हावीत, पटकन व्हावीत, जनतेला चांगली वागणूक मिळावी आणि रयतेचं रयतेचं राज्य, सुराज्य निर्माण होत आहे असं जनतेला वाटावं, वाटावं, वाटावं. Thank you.